या आठवड्यात घरातील आठही सदस्य हे नॉमिनेट होते आणि त्यांच्यातीलच एकाने काल बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला आहे. सध्या सोशल मीडियावर सगळीकडेच हेच पोस्ट केले जात आहे की पॅडी कांबळेंनी घराचा निरोप घेतला आहे. अनेक सोशल मीडिया पेजेसनेही ही बातमी पोस्ट केली आहे. आता पुढील आठवड्यात आपल्याला या सात सदस्यांपैकी दोन सदस्य घराचा निरोप घेताना दिसणार आहेत. आजचे पॅडीदादांचे eviction हे सूरज याच्यासाठी फारच इमोशनल असणार आहे. तर बिग बॉस मराठीच्या घरातील पॅडीदादांचा गेम तुम्हाला आवडला का आणि त्यांच्या eviction तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जे गेस्ट येऊन गेलेत त्यांच्या बोलण्यावरून असं लक्षात आलं की अभिजित, निकी आणि सूरज या तीन सदस्यांची जागा टॉप फाईव्हमध्ये फिक्स आहे. उर्वरित दोन सदस्य कोण असतील जे तुम्हाला टॉप फाईव्हमध्ये वाटतायत त्यांची नावं कमेंट करून नक्की सांगा.